हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील. तर स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि खूप दिवस झाले घराचं काम कुठपर्यंत आले ते काही व्हिडिओ टाकलेलेच नव्हते. तर सगळेजण मला इन्स्टाला कमेंट करायला लागले की ताई तुझ्या घराचं काम झालं काय? मी मला वाटतं टेरेसवर 2 व्हिडिओ काढलेले आहेत, तर कलरही झालेला आहे देऊन. आणि सगळ्यांना वाटते की आम्ही इथे राहायला आलो. सगळेजण म्हणतात की पूजा कधी झाली आणि तुम्ही राहायला कधी गेला तिथे घरी, नवीन घरी. तर आम्ही अजून काय नवीन घरात राहायला नाही आलेलो आणि पूर्ण काम पण नाही झालेलं. बाकीचं कलर, बाकीचे जे काय काम असतील ते सगळं झालेले आहेत, पण जे फर्निचरचं काम दिलेलं आहे तर ते काय अजून झालेलं नाही आहे. पूजा नाही तर गेल्या महिन्यातच झाली असती, पण फर्निचरच्या कामामुळे जरा उशीर लागतोय. तर फर्निचरचं काम थोडंसं राहिलेलं आहे, म्हणजे थोडंसं म्हणलं तर सुरुवातच आत्ता केली म्हणावं लागेल. तर आता ते कधी होतं आहे त्याच्यानुसार ह्याची पूजेची डेट काढायची आहे. बघायचं आता फर्निचरचं काम कधी होतं आहे आणि कधी नाही आहे. तर फर्निचरचं काय काय काम दिलं आहे तर ते सुद्धा तुम्हाला दाखवते. आणि घराचं काय म्हणजे किती काम झाले, काय काय केले ते सुद्धा तुम्हाला दाखवते या व्हिडिओमध्ये. तर त्या व्हिडिओ शूट करणारं दुसरं कोणी नाही आहे, मी तो फोडून दाखवलं असतं तरी व्हिडिओ माझा शूट करणारं. तर मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते कोणतं कोणतं काम झालं आहे, POP कशी झाली आणि कशी केली, POP सुद्धा सगळी पूर्ण झालेली आहे. आणि आतमध्ये जो कलर राहिला आहे लास्टचा हात जो मारावा लागतो कलरचा, तर तो राहिलेला आहे. आणि POPला पण त्याच्यामुळे अजून मग कलर थोडासा म्हणजे राहिलेला आहे. तर ते आता काय काय काम राहिले हे सगळं बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, स्किप करू नका अजिबातसुद्धा. कारण कसं होतं, तुम्ही व्हिडिओ स्किप करायला जाता आणि मग पुढचं जे काय असेल काम मी बोललेलं ते काहीच तुम्हाला समजत नाही आणि मग तुम्ही परत कमेंट करता की ताई हे असं झालं तसं झालं. तर व्हिडिओ बघितल्याच्या नंतरच समजतं आपल्याला पूर्ण बोलणं माझं जे मी काय बोलते ते ऐकत जा, तरच आपल्याला समजेल किती काम झालं किती नाही आहे. काही जणांना खूप उत्सुकता लागलेली आहे आम्ही नवीन घरात राहायला जाण्याची. कारण काल इन्स्टाला जे मी व्हिडिओ टाकले दोन टाकलेले आहेत, वर टेरेसवर काढले होते, तर त्याला खूप छान कमेंट आले आहेत की ताई तुम्ही नवीन घरी कधी राहायला गेला किंवा मग पूजा कधी झाली. तर अजून पूजाही नाही झालेली आणि पूजाच्या आधी तर तसा व्हिडिओ येणारच आहे, तुम्हाला समजणारच आहे पूजा कधी आहे कधी नाही आहे ती. तर बघा आता मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने काय काय झाले ते आणि फर्निचरचं काम चालू केलं आहे ते सुद्धा दाखवते. सो व्हिडिओ स्किप करू नका आणि पूर्ण बघा. तर चला आता बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. तर बघा बाहेरून असा कलर दिलेला आहे आणि अजून एक हात मारायचा राहिलेला आहे कलरचा. तर चला तुम्हाला सगळं आता काम दाखवते आतमधून. अजून इथे तुळशी वृंदावन बसवायचं राहिलेलं आहे मधोमध बाहेर.
तर बघा इथे चाललेलं आहे दरवाजा बसवायचा, त्याच्यामुळे हे दरवाजाचं काम चाललेलं आहे. आणि आतमध्ये सगळा राडा झालेला आहे, कारण ते हे जे आहे दरवाजाचं हे कापलेलं असतं, तर त्याचं तुकडे ते सगळं पडलेलं आहे, त्याच्यामुळे खूप राडा झालेला आहे आतमध्ये. तर इथे बघा दरवाजे बनवलेले आहेत आणि ते जे आहे ते प्लॉट तर ते फर्निचरचे आहेत. तर आता तुम्हाला सांगते मेन दरवाजा हा. तर आता हॉलमध्ये काय काय करायचे फर्निचर ते तुम्हाला सांगते. आणि पहिलं तर POP दाखवते बघा, POP हॉलमधली मध्ये तिथं झुंबर येणार आहे आणि ह्या दोन्ही साईडला फॅन येणार आहेत बघा. तर बघा आता इथे जी बैठक असते म्हणजे आपला सोफा असतो, तर एल साईजचा सोफा करायचा होता, पण काय नाही ते देवघर असल्यामुळे असा एल साईजचा सोफा करता येत नाही. तर इथे फक्त ही दरवाजाची साईडची जी ही भिंत आहे, तर ह्या भिंतला फक्त हे करायचं आहे, सोफा करायचा आहे. इकडे घरात जो आधीच आहे तर त्याचा तो इथे ठेवा म्हणजे ठेवता येईल असं ते बोलले. एल साईज काय करता येणार नाही देवघर असल्यामुळे. देवघरातला पण देवारा बघा बनवून झालेला आहे. आणि ज्या खिडक्या आहेत काचा तर त्यासुद्धा बसवून झालेल्या आहेत बघा. आणि इथे टीव्हीचं येणार आहे बघा. तर इथे टीव्हीचं फर्निचर येणार आहे बघा या भिंतीला, म्हणजे बाहेरचा जो दरवाजा आहे तो आत आल्याच्या नंतर ना इथून ह्या साईडला आणि ह्या साईडला सोफा येणार आहे. तर हे झालं हॉलमधलं. तर आता तुम्हाला सांगते किचनमधलं. किचनमधल्याच्या आधी इथलं सांगते जिन्याचं. तर इथे पण त्यांनी दरवाजे करायला सांगितलं आहे जिन्याच्या खाली. तर ते म्हटले की काय असेल थोडंफार सामान तर इथं राहील त्याच्यामुळे, आणि ते व्यवस्थित दिसणार नाही त्याला जर दरवाजा नसेल तर, त्याच्यामुळे मग तिथे दरवाजा म्हणजे फर्निचर तिथंसुद्धा बनवायचं आहे. तर किचनमध्ये इथे ट्रॉल्या बनवायच्यात इथं, आणि याच्या खाली तर नाही म्हणजे फक्त दरवाजा इथे येणार, कारण इथे काय ट्रॉल्या बनवायला येत नाहीत की हे असल्यामुळे, बेसिन असल्यामुळे. तर वर किचनला म्हणजे काहीच मी बनवायला सांगितलं नाही, म्हटलं ते मोकळंच राहू द्या सगळं. ते म्हणत होते ह्या साईडला बनवू थोडंसं, पण नको म्हटलं त्या साईडला, कारण ते उगाच व्यवस्थित वाटणार पण नाही. आणि जर व्यवस्थित वाटणार असेल तर तसं पण सांगा. पण आता तसं पण काम ठरवलेलंच आहे, आम्ही दिलेलं आहे काम फर्निचरचं. तर किचनला पण इथे ट्रॉल्या बनवायला सांगितलेत. आणि हे जे भांड्याची मांडणी आहे तर इथं सुद्धा स्लायडिंगचं कपाट म्हणजे स्लायडिंग बनवायला सांगितलेलं आहे भांड्याच्याला. परत आणखी हे पोटमाळे जे आहेत इथं किचनमध्ये आहे आणि दोन्ही बेडरूममध्ये पण आहेत, तर त्यालासुद्धा बनवायला सांगितलेलं आहे आम्ही. ते बोलले की ते सुद्धा तसं व्यवस्थित नाही दिसणार, त्याच्यामुळे तिथंसुद्धा बनवायला सांगितलं आहे. तर बघा इथे पण खिडक्या बसवलेल्या आहेत, काचा खिडक्यांच्या, ज्या की मागच्या ब्लॉगमध्ये राहिलेल्या होत्या, बसवलेल्या नव्हत्या. आणि खूप दिवस झाले मी ब्लॉग बनवला नाही, सो त्याच्यामुळे म्हटलं चला तुम्हाला सगळं व्यवस्थित दाखवते. इथे पण खूप राडा आहे, कारण दरवाजाचं जे आहे ते म्हणजे नाही का प्लॉटला ते हे लावतात वरून, तर ते सगळं टाकलेलं आहे, त्याच्यामुळे जाऊ दे आता सध्या तर राडाच आहे खूप. तर तुम्हाला आता बेडरूममधलं दाखवते. तर बघा बेडरूममध्ये काय बनवायला सांगितले, तर महत्त्वाचं जे पोटमाळा आहे ते पण बनवायला सांगितले. पोटमाळ्याच्या खाली जी ही भिंत आहे ह्या दरवाजापासून इथून इथपर्यंत, तर इथे कपाट बनवायला सांगितलेलं आहे स्लायडिंगचं, काहीतरी 9 फूट का काहीतरी होतंय तिथून इथपर्यंत. ते बोलले होते 6 फूट बनवायचं, पण मग म्हटलं 6 फूट जर बनवलं तर व्यवस्थित वाटणार नाही त्या बोर्डापर्यंत. पण मग नंतर मग ते बोर्डापर्यंत डायरेक्ट दरवाजापर्यंत धरलं आहे. वरून जे आपण पोटमाळ्याला बनवणार आहे तिथूनच डायरेक्ट असं खाली येणार आहे सगळं, म्हणजे व्यवस्थित दिसन म्हणून त्या साईडला बनवायचं आहे कपाट. बघू शकता तुम्ही तेवढ्या जागेत. आणि इथे काहीतरी 6 बाय 6.5 असा काहीतरी बेड बनवायला सांगितलेला आहे. तर त्यांचं बघा एवढंच बनवलेलं आहे त्यांनी, अजून काहीच नाही, म्हणजे सुरुवात झालेली आहे. तर अजून आम्ही काही इथे राहायला आलेलो नाही. खूप जणांना प्रश्न पडले तर आम्ही इथे राहायला आलोय म्हणून, तर नाही तसं काही नाही आहे. बघू शकता तुम्ही एवढंच काम राहिलेलं आहे फक्त फर्निचरचं. तर बघा इथे फर्निचर म्हणजे बस बनवायचं चाललेलं आहे आणि एवढंच आहे फर्निचर. या बेडरूममध्ये मला वाटतं फक्त हॉल काय ते ह्याला पोटमाळ्यालाच बनवायचं आहे या बेडरूममध्ये, दुसरं काहीच बनवायचं नाही. कारण जे आपला जुना बेड आणि कपाट जे आहे लग्नातलं तर ते इथं ठेवायचं आहे या बेडरूममध्ये. त्याच्यामुळे इथं काय आम्ही बनवायला सांगितलं नाही, हे एकदम रूम अशीच ठेवायची आहे. आणि तुम्हाला POP दाखवायची राहिली दोन्ही बेडरूममधली. तर बघा ह्या बेडरूममध्ये अशी POP येणार आहे. आणि तुम्हाला त्या दुसऱ्या बेडरूममधले दाखवते.
या बेडरूममध्ये अशी येणार आहे, म्हणजे हॉलला पण झालेली बेडरूम किती POP आणि दोन्ही बेडरूमला पण बघा झालेले POP. छान वाटते का? तर तसं पण कमेंट करून सांगा नक्की. तर असं झालेलं आहे सगळे कामं आणि कलर झालेला आहे देऊन. आतून परत आता अजून एक हात, म्हणजे किती 4 हात असतात कलरचे बहुतेक, हा 4 हात म्हटले ते. तर अजून एक हात राहिलेला आहे. ते काय बोलले फर्निचर झाल्याच्या नंतर ना तो एक हात दिला जाईल, त्याच्यामुळे मग कलर राहिला आहे म्हणायला लागेल. दरवाजे राहिलेत बसवायचे, फर्निचरचं काम राहिले, म्हणजे दरवाजे होतील लवकरच, दरवाजाचं पण काम चाललेलं आहे बसवायचं. कलर तर काय एक किंवा दोन दिवसात तर देऊन टाकतात ते लगेच कलरसुद्धा, फक्त फर्निचरलाच उशीर लागणार आहे बघा. तर आता वर नाही जाऊन दाखवत, पण वरचं पण सगळं झालेलं आहे काम बघा. आणि तुम्हाला जे मी बोलले होते ते लाईट लावायची पायऱ्यांना, जिन्याला, तर तिथं लाईट काय लावलेली नाही आहे. त्यांना आम्ही आधी सांगितलं होतं फरशी बसवायच्या आधी, पण त्यांनी फरशी बसवली आणि मग आता काही सांगता येत नाही बसवायची का नाही, पण ते तर बोलत होते आता नाही लावायला जमायची म्हणून, त्याच्यामुळे नाही लावलेली. तर इथे हे लावलेले स्टील. तर बघा असं एवढं सगळं काम झालेलं आहे घरातलं. बरीच नाही म्हटलं तरी अजून बरीच कामं राहिलेली आहेत इथं, कारण फर्निचरला खूप उशीर लागतो. फर्निचर काय एक आणि दोन दिवसाचं काम नाही, फर्निचरला मला वाटतं एक 25-30 दिवस तर महिना म्हणजे महिना जाणारच. तर कधी होते काय माहिती, पण तुम्हाला नक्की सांगेल. तुम्हाला असं वाटते की आम्ही खरेच तुम्हाला न सांगता लगेच इथं राहायला आलो, पूजा कधी केली घराची, तर असं काय नाही आहे, पूजा पण झालेली नाही आहे आणि करायच्या आधी तसं सांगणार पण आहे आधी. तर कसं झालं घराचं सगळं काम, POP छान वाटते का तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. जरी या घरा अजून काही चुकलं असेल तसं पण सांगा, म्हणजे ते दुरुस्त करायला आता सध्या येते, कारण परत जर सगळं काम झालं तर दुरुस्त नाही करता येणार. आणि ह्या साईडने जे दरवाजा आहे बघा जिन्याच्या साईडने, तर तिथे पण अजून फरशी ही सगळं टाकायचं झालेलं आहे. मला वाटतं मी हे दाखवलं असेल फरशी टाकायचं झालेलं का नाही काय माहिती, नसेल लक्षात बहुतेक, पण बघा इथे झालेलं आहे. तर आता मला ह्यांनी हे जे साईडने बघा कचरा पडलेला आहे किती, इकडे बघा, इकडे बघा. तर मला हे आवरायचं आहे, त्यांनी सांगितलं हे आता साईजचं जे आहे ते सगळं आवरून घे. फरशीचे जे तुकडे आहेत इथं भरपूर फरशा सगळ्या फुटलेल्या आहेत, ते तुकडे झाले. परत सिमेंटच्या ज्या पिशव्या होत्या सिमेंट संपल्याच्या नंतर त्या असंच टाकून देतात, त्या वाऱ्याने इकडे तिकडे पळतात. फरशीचे जे बॉक्स होते तर त्या बॉक्सचे कवर आहेत इथं, ते सुद्धा वाऱ्याने सगळे इकडे तिकडे इकडे तिकडे. आणि आता तार कंपाऊंड केले म्हणून तरी बाहेर जात नाही, तारपर्यंत का तार कंपाऊंडपर्यंत पडतंय. तर बघा तार कंपाऊंड सुद्धा सगळं झालेलं आहे, पूर्ण राऊंड झालेलं आहे. फक्त जे मेन गेट आहे तर गेट बनवायचं राहिलेलं आहे. आणि बाकीचं या रानाच्या साईडचं तर गेट बनवलेलंच आहे. बघा सगळी झाडं लावलेली आहेत, तरी सुद्धा मला वाटतं थोडीशी झाडं लावायची राहिलेत इथं. आंब्याचे आहेत इथं 2-3 अजून शिल्लक, आणि जास्वंदीची झाडं आहेत इथं. परत आणखीन कशाच तरी एक झाड आहे कडीपत्त्यागत आहे, पण ते कडीपत्त्याचं झाड नाही आहे. मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये विचारलं होतं हे झाड कशाचं आहे, तर ते एक झाड राहिलेलं आहे. कारण का ना ह्या रोडच्या साईडला जे झाडं लावायचे आहेत तर त्या साईडला एकदम खडक आहे आणि खाली झाडं मला नाही वाटत पोहोचतील म्हणून, त्याच्यामुळे ते झाडं लावायचे राहिलेत. जे रानाच्या साईडची जी इकडची झाडं होती तर ह्या साईडला माती आहे आणि आम्ही काळी माती बघा तुम्ही झाडांसाठी आणली होती, हे पण मी सांगितलं होतं. फक्त झाडांसाठी माती एवढी आणायला लागली आणि मग ती माती टाकून आम्ही इकडे झाडं लावलेली. तर छान पण झाडं फुटले इथं बघा. आता पुढचा कॅमेरा आहे त्याच्यामुळे झूम करता येत नाहीये आणि दाखवता येत नाहीये, पण बघा खूप छान असे झाडं हिरवीगार असे फुटलेले आहेत. चक्कू आंबा, जे संत्री आहे, मोसंबी आहे, लिंबू आहे, बाकीचे सगळे झाडं लावलेले आहेत. परत आणखी मोरपंखीची तर 3 झाडं आहेत, एक झाड लावलेले, 2 झाडे लावायचे राहिले आहेत. मला वाटलं, मी म्हटलं यांना जे आपलं पुढचं गेट आहे तर त्या गेटच्या त्या साईडला तर लावलेलंच आहे आधीच, आणि ह्या साईडला एक म्हटलं लावू, म्हणजे कसं गेटमधून येता जाता खूप छान वाटेल ते, आणि झाडं दिसायला पण छान दिसतात, उठून दिसतात छान. तर बघा असे झालेले आहेत सगळ्या घराची कामे. आणि खरं तर फर्निचर आम्ही लगेच बनवणार नव्हतो, मी म्हटलं होतं म्हणजे त्यांना की नंतरनं फर्निचर बनवू, पण ते काय बोलले की नंतरनं फर्निचर बनवायचं नाही होणार, एकदाच होतं आणि एकदा जर आपण राहायला आलो जे काम राहिले अधुरं तर राहायला आल्याच्या नंतरनं ते काम कधीच पूर्ण होणार नाही. आता करू मग करू नंतरनं करू असं म्हणण्यातच ते पुढं पुढं ढकलत जातं. तर त्याच्यामुळे ते बोलले नाही पूजा जरा 1 महिन्यानी 1.5 महिन्यानी लेट झाली तरी चालेल, पण सगळं काम झाल्याशिवाय राहायला जायचं नाही. त्याच्यामुळे मग त्यांनी फर्निचरचं काम पण सगळं दिलेलं आहे. आणि मग आता फर्निचर जेव्हा होईल सगळं बनवायचं त्यावेळेसच आम्ही राहायला येणार आहे. पूजा पण त्यावेळेसच. आणि मी जाणार होते बामण काकांकडे, तारीख ही काढायला, पण ते बोलले की आधी थांब, फर्निचरचं काम होऊ दे आणि फर्निचरचं काम कधी होते कधी नाही त्याच्या ह्याच्यावर, आणि मग नंतर फर्निचरचं काम होत होत आलं की मग आपण जाऊ काकांकडे, बामण काकांकडे आणि मुहूर्त काढू, तारीख काढू, ठरवू. तर अजून काय तसं ठरवलेलं नाही. सो मला वाटतं तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला भेटली असतील आणि समजलं पण असेल की <laughs> पूजा झालेली नाही आहे. जे मी व्हिडिओ काढते ते व्हिडिओ मी टेरेसवर काढते कधीतरी कधीतरी, रोजचे तर नसतात तुम्हाला पण माहिती आहे, पण कधीतरी असतात. त्याच्यामुळे बऱ्याच जणांना असं वाटलं की आम्ही राहायला आलो आहे. खूप जण कन्फ्युजन झाले होते, ताई कन्फ्यूज झाले की ताई तुम्ही खरंच राहायला गेलाय काय नवीन घरी आणि पूजा कधी झाली. तर मला वाटतं तुम्हाला आता जे प्रश्न पडले होते त्याचं तुम्हाला उत्तर पण भेटलं असेल की आम्ही इथं राहायला नाही आलो. आणि आम्ही राहायला यायच्या आधी तुम्हाला समजणार नाही असं थोडीच आहे, तुम्हाला सगळ्यांना समजणारच आहे आम्ही इथे राहायला आलो आहे. तर तुम्ही चला आता मी हा जो ब्लॉग आहे तो इथंच एंड करते. खूप मोठा झाल्यावर पण सगळे स्किप करत करत बघतात, त्याच्यामुळे छोटासाच ब्लॉग आहे जे की आता तुम्हाला सगळं सांगितलंय, सगळी माहिती दिलेली, काय राहिलंय काय नाही आहे राहिलेलं. तर चला आजचा ब्लॉग मी इथं संपवते, तोपर्यंत बाय सगळ्यांना. आणि जर नवीन चॅनलवर कोणी असेल तर चॅनलला नक्की subscribe करा. इथून पुढचे जे व्हिडिओ असतील ते इथं खूप छान असतील बघायला आणि नवीन घरात आल्याच्या नंतर व्हिडिओ पण छानच येतील बघायला. सो चला बाय बाय. आणि व्हिडिओ माझा कंटिन्यू केल्याबद्दल सगळ्यांना मनापासून धन्यवाद. सो चला भेटू एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओ उद्याच्या. तोपर्यंत बाय.